जिल्हा परिषदेच्या विविध विभागाच्या वतीने श्री क्षेत्र माळेगाव येथे केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजनांची दालने भरवण्यात आली आहेत. तसेच यात्रेत जिल्हा परिषदेच्या वतीने आयोजित केलेल्या जिल्हास्तरीय फळे, भाजीपाला, मसाला पिके प्रदर्शन व स्पर्धेचे उद्घाटन सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांची उपस्थिती होती. प्रदर्शनात विविध दालने आहेत, ज्यामध्ये वैशिष्ट्यपूर्ण वाणाचे विविध फळे, भाजीपाला आणि पिकांचे प्रदर्शन मांडण्यात आले आहे. तसेच कृषी अवजारांचे, खते व विविध कृषी उपयोगी उपकरणे घटकांची दालने आहेत. याशिवाय शिक्षण विभाग, महिला व बालकल्याण विभाग, आरोग्य व समाजकल्याण विभाग, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, कृषी व पशुसंवर्धन विभाग यांच्यासह विविध विभागाचे दालने आहेत.
मी डॉक्टर नीलकुमार आयतोडे, कृषी विकास अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड. यावर्षी आपण माळेगावची जी यात्रा, भव्य यात्रा भरवलेली आहे, याच्यामध्ये आपण कृषी प्रदर्शनाचं नियोजन केलेलं आहे. तसेच यावेळेला आपण इथं फळे, भाजीपाला आणि मसाले पिके यांचीसुद्धा आपण स्पर्धा भरवलेली आहे, तसेच प्रदर्शन भरवलेलं आहे. आणि हे नियोजन आपण बघू शकता, जवळपास इथं 120पेक्षा जास्त स्टॉलधारक यांनी नोंदणी केलेली आहे. यामध्ये विविध रासायनिक खते, कीटकनाशके तसेच बियाणे यांचे स्टॉल लावलेले आहेत. तसेच फळे, भाजीपाला याच्यामध्ये जवळपास 388हून जास्त नमुने शेतकऱ्यांनी इथं आणलेले आहेत आणि यांची स्पर्धा घेऊन आपण यांना प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे जवळपास 7,000, 6,000 आणि 5,000 इतक्या भव्य रकमेचे बक्षीस यावेळी आपण ठेवलेले आहे. हे कृषी प्रदर्शन जवळपास 5 दिवस चालणार आहे, 18 ते 22 तारखेपर्यंत आणि याचे सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यायचा आहे. नाही, याच्यामध्ये कडधान्य आपण ठेवत नाही. याच्यामध्ये आपण फक्त फळे, भाजीपाला आणि मसाले पिके या तीन गटामध्ये आपण स्पर्धा भरवत असतो. पूर्ण नांदेड जिल्ह्यातील शेतकरी याच्यामध्ये सहभागी होऊ शकतात. नांदेड जिल्हा मर्यादित हे आपण स्पर्धा ठेवत असतो. याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे 120पेक्षा जास्त स्टॉलधारक सहभागी झालेले आहेत आणि नांदेड जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन केलेलं आहे की आधुनिक तंत्रज्ञान तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे आणि शेती जर आपल्याला खरोखरच सुंदर बनवायची असेल तर या सर्व स्टॉलचा भेट देऊन तुम्ही आधुनिक तंत्रज्ञान आत्मसात करायला पाहिजे. जे स्टॉल आलेले आहेत 120, याच्यापैकी जे शेतीशी संबंधित स्टॉल आहेत त्याच्यामधून आम्ही प्रथम, द्वितीय आणि तृतीय हे पारितोषिक देऊन त्यांना प्रमाणपत्र देत असतो दरवर्षी.